आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO News चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
जे बदलापूरमध्ये घडलं ते अतिशय शहारा, अंगावर शहारा येण्यासारखी गोष्ट घडत चालली आपल्या देशात. 4 वर्षांच्या मुलींवर हा जर ह्या प्रकारचा अत्याचार होत असेल तर एक समाज म्हणून आपल्याला मान खाली करण्याची वेळ आली आहे. वारंवार गेले काही दिवसापासून डॉक्टर महिलेवर, आज लहान मुलींवर, म्हणजे महिलांनी कामावर जावं नाही, महिलांनी, पालकांनी लहान मुलींना शाळेत पाठवावं नाही, जायचं तरी कुठे? आज आपलं पुरोगामी महाराष्ट्रात जर असं घडत असेल, त्याची नोंद कोणी घेत नाहीये, FIR दाखल करायला एवढा वेळ लावला जातो, 4 दिवस लागतात कोग्निझन्स घ्यायला. तर आज समाज, पक्ष सोडा, पण समाज कुठे चाललाय? आणि मला एक सांगा, जर जेव्हा गुजरात सारख्या ठिकाणी जेव्हा काही रेपिस्ट ज्यांनी महिलांवर बलात्कार केलाय, जेव्हा त्यांना हार तुरे घालून त्यांचा स्वागत केला जातो, त्यांची पदयात्रा काढली जाते, तर ह्याचा परिणाम समाजात काय होताना दिसेल? हेच होणार आहे ना समाजात. जेव्हा सत्ताधारी असं करतात आणि जेव्हा प्रशासन त्या गोष्टीला त्यांना त्याचं समर्थन करतं, तेव्हा समाजामध्ये ही जी विकृत मानसिकता आहे, ही विकृत जी प्रवृत्ती आहे ती वाढतच जाणार. मग नेमकं आता काय करावं? हताश होऊन बसायचं का घरी सगळ्यांनी? कोणाकडे वळायचं? समाजाने ठोस भूमिका, आता समाजाने सगळं हातात घेण्याची वेळ आली आहे का? आणि समाजात मधूनच आता ठोस भूमिका, कारण का राज्यकर्त्यांवर, प्रशासनावर आता काही भरोसा राहिला नाहीये, त्यांच्यावर अवलंबून राहून फारसं काहीच होणार नाहीये. हा जो तीव्र निषेध होतोय तो आता रस्त्यावर आणण्याची वेळ आली आहे आणि ते आपल्याला दिसतंय आज बदलापूरमध्ये जे काही घडतंय आणि अतिशय ते रास्त आहे जे काय होतंय. मला असं वाटतं एकतर होम मिनिस्टरनी राजीनामा तर द्यायलाच पाहिजे, पण किती दिवस अजून हे चालणार आहे? पब्लिकली त्या माणसाला काय करायचं अशी वेळ आली आहे. म्हणजे एवढा राग आज आम्हाला सगळ्यांना वाटतोय. आणि फास्ट ट्रॅक कोर्ट्स लवकर होऊन जेव्हा नोंदच होत नाहीये तेव्हा ही मानसिकता अशी विकृत मानसिकता वाढतच जाणार आहे, कारण का वरून समर्थन मिळतंय. मग नेमकं करावं तरी काय? महिलांनी जायचं तरी कुठे?
महाराजा होलसेल कलेक्शन, रेडीमेड कपडे विश्वातील एक अग्रगण्य नाव म्हणजेच महाराजा कलेक्शन. सण असो किंवा लग्नाची खरेदी, Maharaja Collection is best selection. नामांकित कंपनीचा व दर्जेदार क्वालिटीचा माल. बच्चे पार्टीसाठी fancy dress, branded jeans, sherwani, T shirt तसेच मेन्सवेअरमध्ये formal, casual, partywear shirt, T shirt, विविध ब्रँडच्या कॉटन जीन्स, प्रिंटेड शर्ट, त्यासोबतच महिलांसाठी नाविन्यपूर्ण रंगाच्या व डिझाईनच्या वेगवेगळ्या साड्या, यामध्ये कॅटलॉग, काठपदर, कॉटन डिझायनर आणि फॅन्सी साड्याचा भव्य खजिना. तसेच मुलींसाठी घागरा dress, ladies all type hosiery, त्यासोबतच प्लाझो, वन पीस घागरा आणि dress material, jeans, long dress, frock, ladies top अगदी होलसेल दरात. ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय. आमचा पत्ता: तिऱ्हेमार्ग रोड, तारापूर नाला, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. Mobile number 7507311951.